हे हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? होपफुली की तुम्ही सगळे छान आहात आणि मी सुद्धा खूप छान आहे. आणि आज आम्ही चाललो शेतावर. आता काकूकडे जातीये कारण की काकू म्हणतीये की काय डाळा काय असतं म्हणजे जेवण, तर आम्ही जेवण घेऊन चाललोय शेतावर आता. तर काकू म्हणाली तू पण चल, तर मग मी पण जाते आता शेतावर, because मला आवडतं शेतावर वगैरे जायला. सो तुम्हाला मी दाखवणार आहे की तिकडे जाऊन आम्ही किती मजा करणार आहोत करून. तर पहिलं काकूला आपण घ्यायला जाऊयात, कारण की ती कधीपासून जेवणच करतीये. तर मग आता मी तुम्हाला दाखवते शेतावर गेल्यानंतर आम्ही किती मजा करणार आहोत. मजेपेक्षा स्पेशली मी तर नुसती बडबडच करणार आहे, काम तर काही करणार नाहीये, पण तरी पण आपण बघूयात. चला आज आपलं शेत बघूयात, ठीक आहे. तर हे बघा आम्ही शेतावर चाललोय आणि काकूने मला आल्या आल्या तर हे काम दिलेलं आहे. तर थोडंसं काय चटणी करते खोबऱ्याची म्हणे, तर चटणी करायला दिलेली आहे. आता चटणी ढवळते आणि जाते बाबा शेतावर.
काम करायला लावला बोल म्हणा.
मग कामाला लावलं हो लगेच आले आल्या शेतावर न्यायचं तर कधीपासून शेतावर चाललेली घेऊन मला घालवू गॅस की कसं काय पण लावता येतं, मी पण लावणार आहे या टाइमला.
हा मग चाल, मग तू पॅन्ट घातलीस ती माकल ती माकल मग.
असं ते थोडी थोडी फोटो काढण्यापुरतं आणि व्हिडिओ काढण्यापुरतं लावायचं, नंतर पळून जायचं.
हा आपल्या जमलं तर काय नाही ते येवा.
मग मग हा एवढा मोठा मला जड डब्बा दिलाय घेऊन उचलून, कसा माझ्या एवढ्याशा जीवाने डबे उचलायचे हो.
<laughs>
शेतावर चाललो डबे घेऊन, एवढूसा डब्बा माझ्या हातात दिलाय.
ये, हळूहळू ये.
खूप असे कसे तरी चालत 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 शेतावर आलेलो आहोत आणि जेवणाची तयारी चालू आहे आता. तर आता मी जेवणार पण आहोत. हा हा आई सावकाश, कुठे सगळ्यांना माझे पाय दाखवू बाबा, घसरत घसरत आलोय पूर्ण. हे बघा पूर्ण घसरत घसरत आलेलो आहोत, मोठे कडे वगैरे चढलेलो आहोत. हा चला जेवायला या तुम्ही पण.
हम्म?
काय बघ कशी झाली आपले, हे बघ
बघू दे. मस्त आलं, गोरं झालं का तुझं पाय?
<laughs> आपल्या दोघींचे पण, हे बघ तुझे पण,
मग आता जेवताना सगळ्यांना फोटो काढ का? जेवताना सगळ्यांना फोटो काढ.
हे बघ आपला आला चांगले दिसतोय ना दोघी पण.
आपला आला हा बघ. आला मस्त आहे सगळं बघ. हा लावताना काढ.
शोभतो ना एकीमेकींना आपण. काय ग आई, शोभतो ना एकीमेकींना आपण.
हम्म एक शोभतो शोभतो मला शोभतो मस्त.
मग असे फोटो काढत बसू आपण हा दिवसभर.
हा चाल जाणार आहे.
तू लावायला जाणार आहे?
थोडं थोडं थोडं.
मग मी पण येईन लावायला.
तू मग पॅन्ट तुझी राहते वर का?
पॅन्ट राहून दे, खराब होऊ दे. आई काकूकडे धुवायला देऊ, तीच सांगितलेली फुल पॅन्ट घालून ये, मग तिची जबाबदारी तर धुवायची.
चाल तुझी जबाब तू आजूला धुवून ये.
मग आम्ही ना धुणार. तर जेवायला आलोय शेतावरचं जेवण. आणि मी पण जेवायला आली आहे, मला जेवायलाच नाही दिलं कोणी. हे आमचं शेत आहे. अरे काका विका कुठे आहेत? काकू रिटायर बॉयफ्रेंड येणार आहेत. हा मला बोलले आता चल म्हणून मी येतो.
काय काय जेवायला? लाडू, लोणचा, चटणी, भाजी, भात, डाळ सगळं आहे.
लाडू आहे पण तुला मी लाडू लाडू दे ना. आहे ना.
मग मी पण खाणार आहे आता. अरे पाऊस पण आला, लाडू पण आहेत, बघू दे लाडू खायचा.
लाडू घे. ए लाडू दिला.
अरे अरे शेतावरच गोड.
स्वतःच
तू पण जेव ना. बस तुम्ही वाटते आता. या तुम्ही सगळेजण जेवायला. आणि माझी फर्स्ट टाइम आहे, because आम्ही तर कधी शेती केलेली नाहीये, पण मी फर्स्ट टाइम आली आहे शेतावर. आणि हे असं लावणी आणि हे याला काय रे बोलतात, डाला, डाला ना, बरोबर ना? <laughs> तर हे मी पहिल्यांदा असं जेवतीये शेतावरचं, जाम मजा येते. भरपूर बडबड पण केलेली आहे आणि आता भूक लागलेली आहे. तसं तुम्ही पण सगळे जेवायला या. जेवायला तरी बोलवा. हा हा दिसले दिसले.
जेवायला या, जेवायला या.
आणि महिला मंडळ कुठे आहे जेवण वाढणार? खालीच राहिला. अरे ताटल्या बिटल्या गोळा करत बसले. मी जेवते, मला भूक लागली. चला सगळेजण जेवायला या. Bye bye. जेवल्यावर आपण पुन्हा बोलू हा, कारण नंतर लावणी करायला जायचंय आम्हाला. बाय.
खाऊन चला.
काय ग
जातील ना त्याच्यात.
मग म्हणजे कधी सांगणार? कुठे गेली ती मला आणणारी बाई? ह्या बाईने आणली, यांना सांगा जबाबदारी हिला घ्यायला सांग काकू. आई
अगं ते राहतील काय?
आज मी राहिल्याशी मतलब नाही, पण मी काढतोय, माझे आवडते पायातले ते.
हा मग मग चल. मग काय काय
आणि मला रेनकोट
अगं तू उद्या यायचा.
नाही, मी शेत लावायला आले मी आज.
चांगली होईल असं
हा रेनकोट कुठला आहे? डोक्यावर घ्यायचा का पायात घालायचा आहे? नक्की.
पायापासून डोक्यापर्यंत घालायचं ये.
अरे मग मी हात कुठून मार करू? मला हा बॉडीचा नाही आहे.
चला. चल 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 बुगडे.
चला आता आम्ही शेत लावायला जातोय सगळे.
चल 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 चल.
अरे कुसळ कुसळ, अरे या असलं कसलं.
हा चल.
अरे मोबाईल घेऊन कुठे शेता?
हा राहू बी इथं.
इथेच उभी राहू.
हा तू बी फक्त फोटो काढ.
आपली कॉड दाखव जराशी, आपली टोपी.
तू बी.
हा हा
हा काढ फोटो.
अरे ह्या काहीतरी, हा हे चांगलं वाटतंय.
ओके.
शेतावर आले. अरे पण ती कॉड बीड दिसते.
हा
असताना जाशील मोबाईल जाईल चिखलांना होईल नीट.
लो बजेट, लो बजेट टोपी आहे.
बोलत्या तुम्ही सोबत.
झालं, चला लावायला.
चला. चला पायातलं काढ आधी.
टोप्या लाव, टोप्या घालून कसं काय शेती लावायची?
ए मोनिका, पायातलं काढते.
हा
आता मी कशी लावते ती बघ. हा नको
हा आई तुझ्याकडून शिकून घेते मी.
आई ते शिकून घे.
तू ये.
पायातलं काढ, जातील नाही.
तू काय आला तो बोललाय मला.
पाणी दे.
चला कुठे उभी करताय मला?
ये इकडे.
चला
तू तू इकडे.
चला जाऊ.
आता कशी लावणी बोलतील ती बघ ही लोक ते सांगतात बघायचा.
मी खाली उतरू आणि मोबाईल आहे हातात माझ्या.
हा पकड पकड. मोबाईल पकड.
मोबाईल.
मोबाईल पकड.
हा शब्द एवढं.
हा
एवढी? अरे बापरे. अरे मला यांनी लावायलाच आणलं असं बरोबर. नाही, खेकडी बिकडी नाही ना भेटणार?
काय नाही ते.
खेकडे भेटले तर मी पळून जाईन ना. हे कसं आणलं मला धरून धरून आणि मध्ये आणून आता ठेवा मला.
हा.
अरे गडबड केली, सगळी गडबड केली रे. अरे पण हे मला बुजगावण्यासारखं उभा केला मधीच.
राहा पाटी. हा, राव राव उभी अशी.
कसं वाट. आणि मी माझे पाय वगैरे गुंतले.
का असू दे ये.
ए चिमोरी नाही ना लागणार पायाला. अरे मी पळून जाईन, जर ह्याच्यात लागला तर जबाबदारी कोण घेईल?
काढ त्या बकरीचा फोटो काढ.
बकरी आली.
हा का? ए, चला चला चला, या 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 या, सगळे चला.
ए लय चिखल कोण बोलला? आणि मला चिखलात आणून उभी केले. आलेलो शेत लावण्यासाठी, जेवण झालेलं आहे आणि मला काकांनी आणले धरत धरत. आणि हे बघा मी एवढ्या खाली गेलेले आहेत पाय पूर्ण. कसं वाटतं ते असं? हा हे बघा माझे पाय किती मस्त मस्त माखलेले आहेत.
हा बरोबर.
छे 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 छे.
हा हा उचाल, हा उचाल, हा उचाल असा.
हा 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 पण उचलू काय? आणि ह्याला मूठ म्हणतात बरोबर ना?
हा बरोबर.
आम्हाला लावता पण येतो. मग मंथन दादाला येऊ दे फक्त, मी फक्त फोटो काढू ना, लावू बिवू नको ना, नाही तर वाहून जाईल लावलेला मी, म्हणून मी लावत नाही.
हा लावलो काय नको.
कुठे आहे तू मंथन? आंबवणी बोला सगळेजण. बाबांना आवाज द्या. कुठे गेले बाबा? ए काकू कोण? आंबवणी बोल. कोण? बाबा बोलतील? बाबांकडे जाऊ? अरे बाप रे, हा चिखल अशीच जायचं वाटतं. कुठे गेला? मी तुमच्याकडे आली. हा तुम्ही आता बोला आंबवणी काय गाणी बोला चला. आमचं पूर्ण शेत लावून झालेलं आहे तरी पण मी मात्र तशीच राहिलेली आहे, कारण की मला व्हिडिओ शूट साठी कोणी भेटतच नाहीये, कारण की मला पण उतरायचं शेतामध्ये आणि दादा तिकडे ते ट्रॅक्टरवर आहे आणि मला कोणी व्हिडिओ शूट साठी भेटलं नाही.
ह्याच्यात लागलाय ना तो गव्हर्नमेंट मध्ये लागलाय, कलेक्टर.
शेत तिथून स्टार्ट केलं लावायला, पूर्ण शेत लावून झालं तरी अजून मला कोणी बाबा भेटलं नाहीये. <laughs> माझ्यासाठी थोडंसं शेत ठेवून द्या हो, <laughs> नाही तर हे शेत पूर्ण मी एकटी लावणार होता. दादाची वाट बघता बघता काय दादा आला नाही, पण पाऊस मात्र भरपूर आलाय आणि मला व्हिडिओज करायचे आहेत. त्याच्यानंतर तर मी ओली होईन, मग मोबाईल कसं हँडल करणार, म्हणून मी वरती आली इकडे थांबली आहे. बघू थोडा पाऊस गेला की मग दादा पण येईल तिथून ट्रॅक्टरवरून, मग मी लावायला जाईन शेत. अर्धा तास झाला मी अशीच वाट बघतेय बांधावर की बाबा माझे व्हिडिओ करायला कोण येणार आहे, कोण येणार आहे. आणि त्या वाट बघण्याच्या नादामध्ये पूर्ण शेत लावून झालंय, बघू शकताय तुम्ही. आता हसतात सगळेजण मला.
लॉग मध्ये टाक. बघ बाबा तुझ्या.
लावताना काढ.
असं काढून का फायदा नाही, लावताना काढ. नाही चालले शेतात असा हो.
इथे लावू.
बरं, मी लावते. हा, म्हणून मला आवडतं झाडं लावायला. म्हणजे लावायला मी काय करत, झाडं पण लावते.
हाताची झाडं लावा. तिकडे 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 पाहिजे फोटो काढा.
पुढे काकी या.
हा. या, तिकडे फोटो काढा. टोपीवाले शेर मारायला. हा.
मी निघतो, काळजी घ्या सगळ्यांनी, व्यवस्थित चालत चालत घरी या. हा, मी जेवण वगैरे ठेवते करून सगळ्यांचं. काय पाणी आंघोळी करायचीच आहे? चालेल, तुम्ही हा सगळं शेत लावून ठेवा, लग्नामध्ये उपयोगी येईल आपल्याला. यावर्षी कर्तव्य आहे ना, यंदा कर्तव्य आहे. ते कोणाचं आहे ते माहिती नाही, पण कोणाचं तरी आहे. चालली आता मी, मला थंडी लागली. Bye bye.
आता सुका एवढा. हं?
पाणी मस्त आहे, पाणी मस्त आहे.
हा? पाणी आहे चांगलं.
वल वल वलवर आलोय.
वर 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 तर दसऱ्यापर्यंत असतं पाणी. हा, दसऱ्यात असं नंतर मग
हा असेल दसऱ्यापर्यंत.
निवड काय
मग नंतर नदीवर यायचं.
तर चला आम्ही आता घरी जायला निघतोय. शेत लावलं, हाताची वगैरे आग झालेली आहे, पण मला लावणी येते हो करता, ते व्हिडिओमध्ये दिसेलच मला तुम्हाला. आता आम्ही जायला निघतोय घरी. भरपूर आता थंडी पण लागली आहे, पाऊस नॉर्मल आहे पण थंडी लागली आहे खूप. तर हा व्लॉग येईल, म्हणजे एखाद दुसऱ्या दिवशी येईलच माझा व्लॉग. तुम्ही पूर्ण व्लॉग बघा आणि किती मजा केली ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि ही सगळी आमची माणसं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा कमेंट करा, because त्यांना खूप चांगलं वाटेल. आणि अजूनही ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय the way असं आहे की पाऊस खूप जास्त पडतो आहे, तर काळजी घ्या सर्वांनी, because थंडी पण खूप आहे, म्हणजे पाऊसच खूप थंड आहे मुळात, आणि खूप सारा पाऊस पडतो त्याच्यामुळे कोणी वाहून वगैरे जाईल, त्याच्यामुळे सगळेजण काळजी घ्या, सेफ राहा. बाय, टेक केअर. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.